Hello, welcome to Pharma Queen channel. Pharma Queen चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण Pharma Queen चॅनलवर Zincovit Syrup बद्दल बोलणार आहे, जे की सिरप हेल्थ सप्लिमेंट म्हणून यूज केले जाते. त्याचबरोबर हे मल्टीव्हिटॅमिन आणि मल्टीमिनरल म्हणून सुद्धा आपल्याला ड्रॉ डॉक्टर लोक प्रिस्क्राईब करतात. जेव्हा तुम्हाला weakness, चक्कर येणे वगैरे अशा काही, भूक लागत नाही, अशा काही सिमटम्स किंवा अशा काही गोष्टी जाणवत असेल, तेव्हा तुम्हाला डॉक्टर Zincovit Syrup prescribe करतात. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशाच मराठीमध्ये मेडिसिनबद्दल इन्फॉर्मेशनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर Zincovit Syrup हे दोनशे एम एलची जी बॉटल आहे Zincovit सिरपची, तुम्हाला मार्केट रेटमध्ये आत्ता एकशे सत्तर रुपयाला तुम्हाला भेटून जाईल. आणि ही जी Zincovit सिरपची बॉटल आहे ही अपेक्स लॅबोरेटरीजने मॅन्युफॅक्चरिंग केलेली आहे. त्याचबरोबर या Zincovit सिरपमध्ये तुम्हाला जे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट मिळणार आहेत, म्हणजे की जे मल्टीव्हिटॅमिन्स आहेत किंवा मल्टीमिनरल आहे, ते आपण पाहूया. तर त्याच्यामध्ये vitamin B three, L lysine, zinc, vitamin E, vitamin B five, B two, B one, B six आणि व्हिटॅमिन ए. त्याचबरोबर iron, iodine, copper, selenium, vitamin B twelve असे बरेच विटॅमिन्स आणि मिनरल्स तुम्हाला यामध्ये अवेलेबल आहेत, जे की तुमच्या हेल्थसाठी खूप फायदा करणार आहे. तर आता एक एक आपण बघायला गेलं तर याच्यातले काही मेन असे ऍक्टिव्ह विटॅमिन्स आहे जे आपल्यासाठी कसे फायदा करतात ते आपण पाहूया. तर एल लायसिन हे जे त्याच्यामध्ये असणारं विटॅमिन्स आहे, तर ते तुमच्यासाठी कसं फायदा करतं, ते तुमच्या शरीरामध्ये stress कमी करण्यासाठी किंवा तुम्ही जे पण calcium सोर्स घेताय, calcium चे जे पण पदार्थ खाताय त्याच्यामधले calcium अब्सॉर्ब करण्यासाठी हे एल लायसिन फायदा करतं. त्याचबरोबर व्हिटॅमिन डी थ्री आहे, व्हिटॅमिन डी आहे, ते तुमचं एनर्जी लेवल इम्प्रूव्ह करण्यासाठी, त्याचबरोबर बोन आणि मसल्सची हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी फायदा करतं. आणि व्हिटॅमिन बी सिक्स हे आहे ते तुमची नॉर्मल ब्रेन जी डेव्हलपमेंट आहे तिला इम्प्रूव्ह करण्यासाठी आणि नर्व्सची आणि इम्युन सिस्टीम वाढवण्यासाठी व्हिटॅमिन बी सिक्सचा यूज केला जातं. तर एल लायसिन हे तुमचं stress कमी करतं की त्याचबरोबर calcium ॲब्सॉर्ब करतं. व्हिटॅमिन डी तुमचं एनर्जी लेवल इम्प्रूव्ह करते, त्याचबरोबर बोन आणि मसलची सुद्धा हेल्थ ते इम्प्रूव्ह करतात. आणि व्हिटॅमिन बी सिक्स हे तुमच्या नॉर्मल ब्रेनची डेव्हलपमेंट करण्यासाठी फायदा करतं आणि नर्व आणि इम्युनिटी सिस्टीम पण वाढवण्यासाठी फायदा करतं. हे त्याच्यातले जे काही मेन इन्ग्रेडियंट आहेत किंवा विटॅमिन्स आहेत ते तुमच्या शरीराशी फायदा करतात. तर त्यामुळे जेव्हा पण तुम्हाला स्ट्रेसमुळं weakness येतोय किंवा स्ट्रेसमुळे तुम्हाला भूक लागत नाहीये, अशा जेव्हा गोष्टी तुम्हाला जाणून येतात तेव्हा तुमचे डॉक्टर तुम्हाला Zincovit Syrup prescribe करतात किंवा तुम्ही Zincovit Syrup हे ओव्हर the counter सुद्धा घेऊ शकता. हे तुम्हाला विदाउट प्रिस्क्रिप्शन पण तुमच्या एखाद्या फार्मासिस्टकडून तुम्हाला मिळू शकतं. जेव्हा तुम्हाला कुठल्या याच्यापैकी stress आहे किंवा भूक लागत नाहीये किंवा कुठल्या विटॅमिन्सची कमी आहे, कुठली तरी डेफिशियन्सी, तेव्हा सुद्धा तुम्ही हे सिरप घेऊ शकता.
व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशाच मराठीमधून व्हिडिओसाठी शेअर करा. Thank you.